नमस्कार मंडळी, मी आता आमच्या पारावरच्या शेतामध्ये आलोय आणि असंच मी फेरफटका मारत आमच्या मठावरच्या तसेच तळ्याकडच्या रानात चाललोय. फटका फेरफटका मारण्याचं महत्त्वाचं कारण हे तसंच आहे. आता शेतकरी आपल्या पिकाची त्याच्या परीने चांगल्यात चांगली काळजी घेत असतोय, तरीही शेतकऱ्याचं बऱ्याच कारणांनी नुकसान होत असते आणि नुकसानीची कारणं तशी भरपूर आहेत. आणि मंडळी, तसं बघायला गेलं तर शेतकरी आपल्या परीनं पिकांचं संरक्षण करतच असतोय. पीक पेरणीपासून ते पीक उगवणीपासून ते अगदी काढणीपर्यंत ते ठेवण्यापर्यंत शेतकऱ्याला पिकाची किंवा त्यानं जे पीक घेतलंय ते ठेवण्यापर्यंत त्याला नाना तऱ्हेनं सांभाळावं लागतंय. तर मंडळी, आता मी आलोय आमच्या पारावरच्या शेतापासून जरा पुढं आलोय. जाता जाता आमच्या इथली शेती तुम्हाला मी दाखवतोय. आता पिकं बऱ्यापैकी मोठी झाली ती. तर मंडळी, शेतातल्या पिकाला आता बऱ्याच जनावरांचा सुद्धा त्रास होऊ लागलाय. त्यामध्ये डुकरांचा, गव्यारेड्यांचा खूप त्रास आमच्या भागात या शेतकऱ्यांना होऊ लागलाय, पिकांना सुद्धा. आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलंय. आणि हे नुकसान टाळणं सुद्धा खूप अवघड आहे, कारण हे जनावरं शेतात कधी येतात याचा मागमूस सुद्धा नसतोय शेतकऱ्यांना. त्यामुळं हे नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं होतच राहतंय. पिकांना या प्राण्यांच्यापासून वाचवणं खूप अवघड आहे. आणि आत्ताच काल परवा मला एक अशी घटना समजली की भुईमुंगाच्या ज्या शेंगा आहेत किंवा भुईमुंगाच्या जाळ्या आहेत, आता बऱ्यापैकी भरत आल्यात भुईमुंगाच्या जाळ्या, आणि त्यांना साळींदर या प्राण्याने ती त्याच्या शेंगा ज्या आहेत त्या पूर्ण कुरतडून खाल्लेल्या आहेत. आणि त्याचाच व्हिडिओ करण्यासाठी मी आलोय मंडळी. हे बघा, ही आता भुईमुंगाची शेती आहे, पाठीमागं माझ्या पात आहे ते. तर मंडळी, शेतकरी जास्तीत जास्त काळजी घेत असून सुद्धा या प्राण्यांच्याकडून सुद्धा प्रचंड नुकसान शेतीचं होत आहे. आणि साळिंदरांना आता त्यामध्ये एंट्री घेतली आहे म्हणायचं. साळिंदर सुद्धा भुईमुंगाच्या शेंगा खाऊ लागले, त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय प्रचंड. आणि ते साळिंदर अशा पद्धतीने शेंगा खाते की ते माणसाला सुद्धा जमणार नाही अशा पद्धतीने ते भुईमुंगाच्या शेंगा खाते.
काय काय ठिकाणी आराच्या आरा त्या भुईमुंगाच्या जाळ्यांचा त्या साळिंदरानं सपवलं आहे. त्यामुळं साळिंदराला काय प्रत्यक्ष आम्ही पाहिलेलं नाही, पण शेतकऱ्यांचं आमच्या इथल्या लोकांचं मत आहे की ते साळिंदरानंच खाल्लं आहे. कारण डुकरं वगैरे जे खात्यात ती खाण्याची पद्धत वेगळी आहे आणि ही पद्धत जरा वेगळी दिसायला लागली आहे. त्यामुळं हे सगळं जे खाल्लं आहे ते साळिंदरानंच खाल्लं आहे असं आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे इथल्या. तुम्हाला आता मी प्रत्यक्ष काही जाळ्या दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल साळिंदरानं किती नुकसान केलं इथलं. पाक जाळ्या उपड्यात उप उपडून अशा एक सुद्धा शेंग ठेवलेला नाही. मी आता प्रत्यक्ष वावरात आलोय भुईमुंगाच्या आणि या ठिकाणी काही जाळ्याच नाहीशा केल्यात अक्षरशः साळिंदरानं, एक सुद्धा शेंग ठेवलेलं नाही. तर मंडळी, या ठिकाणी जो रिकामा भाग दिसतोय या ठिकाणच्या जाळ्यांच्या शेंगा भुईमुंगाच्या साळिंद्र या प्राण्यानं खाल्लेल्या आहेत असं आमच्या इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता आमच्या हे चुलत्यांचं शेत आहे, हे बघा, या ठिकाणी जाळी एका साईडनं काढलेली आहे उकरून कुरतडून. आता इथं सुद्धा जाळी होती, ती जाळी एकच वेल ठेवला आहे, नाही तर सगळी जाळी त्यानं करतडून खाल्लेली आहे. इथं सुद्धा बघू शकताय साईड साईडनं खाल्लेलं आहे. आता इथं सुद्धा तसंच केलंय मंडळी. आता इथं बघा, जाळीच्या साईडची बाजू सगळी त्यानं काढून टाकलेली आहे माती सकट आणि शेंगा खाल्लेल्या आहे. आता बारीक एकदम शेंगदाणे ती या ठिकाणी दिसतात आपल्याला. हे बघा, जाळी उपडून टाकली आहे आणि त्याच्या खालचं सगळं भुईमुगा शेंगा खाऊन टाकल्या. मी आणखी काही ठिकाणी तुम्हाला साळिंदरानं कशा पद्धतीनं भुईमुगाच्या जाळ्या खाल्ल्या तो पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीनं शेंगांची फुलपाट पडलेली आहेत, फुलकाट. हे बघा, जाळ्यांनी शेंग सुद्धा राखलेलं नाही इथं. हे बघा, इथं फुलपाट पडलेले आहे. हे बघा, वरतीच छोटी छोटी टलपरं येऊन पडले तिथं. हे बघा, हे बघा, भरपूर शेंगा खाल्लेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
माणूस जण ज्या पद्धतीने शेंगा खातोय त्या पद्धतीचंच साळिंदर सुद्धा भुईमुगाच्या शेंगा खातोय, अगदी सोलल्यागत. हे बघा, शेंगाची फोलकटं भरपूर प्रमाणात पडलेली आहे. हे बघा, तेव्हा साळिंदर हा शेतकऱ्यांचा शत्रू ठरत आहे पिकांचा. तेव्हा पाक जाळ्या उलत्या पालत्या करून टाकल्यात. हे बघा, जाळ्या मुळासकट उपडल्यागत झाल्यात. हे बघा, आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जाळ्या पूर्ण उपडल्या आता आणि मोठ्या मोठ्या चांगल्या शेंगा खालेल्या आहेत या ठिकाणी. हे बघा, शेंगाची फुलं पडलेली आहेत. हे बघा, ह्या आऱ्यात सगळी अशीच नासधूस केलेली आहे. हे बघा, कशा तोडून काढलेल्या आहेत जाळ्या. मी आता पुढाने दाखवतो. हे बघा, काय काय जाळ्या उपडल्या आता, थोड्याफार शेंगा राहिल्यात, नाही तर काय काय खाऊन टाकल्यात. हे बघा, फुलकाट जाळ्याशनी दिसत आहेत, जाळ्या उपडून टाकल्यात. दादांनो, अशा पद्धतीनं हे शेतकऱ्याचं नुकसान होतंय. शेतकऱ्याचं पाऊस, ऊन यांच्याकडून काही वेळ वाळूसरा, काही वेळेला सुका दुष्काळ, ओला दुष्काळ अशा पद्धतीने शेतकऱ्याचं मरण ओढावतंय आणि त्यात ह्या प्राण्यांच्याकडून सुद्धा शेतकऱ्याचं नुकसान होतंय. आणि हे नुकसान शेतकरी पचवून शेतकरी पुन्हा उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. मी आणखी काही ठिकाणी तुम्हाला अशी दृश्य काय मिळतात का दाखवतो, म्हणजे तुम्हाला पटेल की बाबा खरोखर शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. तर मंडळी, हा आरा इथून पार पुढेपर्यंत उपडून टाकून खाऊन संपवून फस्त केला आहे साळिंद्रानं. या जाळ्या आडव्या तिडव्या पडलेल्या तुम्हाला दिसू शकतात. हे बघा, हे पूर्ण संपूर्ण वावर या ठिकाणी साळिंद्रानं बाद करून टाकलंय.
मंडळी, मी आता भुईमुगाच्या शेतात आहे आणि या ठिकाणी काही चवळीच्या शेंगा सुद्धा आहेत, चवळ्याच्या शेंगा. या अशा डायरेक्ट आम्ही हिरव्या कच्च्या खातोय आणि हिरव्या अशा खाण्यासुद्धा काय मजा आवरत असते. हे बघा, या ठिकाणी चवळीच्या शेंगा हे थोड्या तोडून घेणार आहे आणि खाणार आहे. जाता जाता तुम्हाला मी आणि एका शेतात घेऊन जाणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा साळिंदराने नुकसान केल्याचं मला ऐकायला मिळाले, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर रानात आल्यावर मंडळी असं काही ना काही खायला मिळतंय. भुईमुगाच्या शेंगासुद्धा आम्ही खातोय, त्याबरोबर आता ह्या चवळीच्या सुद्धा शेंगा खायला मस्त असतात. आता मी थोडं शेंगदाणं काढून खातो, म्हणजे खायला मजा येईल. आणि मी तुम्हाला मुख्य पॉईंटवर आता घेऊन जाणार आहे थोड्या वेळात. तर मंडळी, मी आता या ठिकाणी चवळीच्या शेंगाचं दाणे काढलेले आहेत आणि ते आता मी अशा स्वच्छ आहेत एकदम हिरवगार. आणि शेतात आल्यानंतर जी काय खाया पियाची मजा असते ती फक्त शेतकऱ्यालाच माहीत. तर मंडळी, मी जाता आता हे फक्त एक छोटा व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल चवळीच्या शेंगाचा. तर आता आपण पुढं जाऊया, पुढच्या शेतात नेमकं काय परिस्थिती आहे ती बघूया. शेतात फिरायचं सुख हे काय वेगळंच असते. हिरवागार मस्त परिसर, वातावरण एकदम शांत आहे. वाऱ्याची छोटीशी झुळूक सुटली आहे, थोडं वातावरण नरम गरम आहे, थोडं ऊन पण तावायला लागले, थोडं गार हवा पण सुटते. आणि या दिवसात थोडंफार ऊन लागलं की घामटा चांगलाच फुटतोय. तर मंडळी, चला आपण आता पुढच्या शेताकडे वळूया.
मंडळी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय हायब्रिडचं पीक चांगलं आलंय आणि हे पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना नाना युक्त्या क्लुप्त्या कराव्या लागतात. याचा मी जाता जाता तुम्हाला ही व्हिडिओ दाखवत आहे. शेतकरी पीक वाचवायसाठी काय काय नाही करत याचा एक उदाहरण आहे. पहिलं आम्ही शेतातनी कॅसेट असायच्या, कॅसेट व्हिडिओ गाण्याच्या, आणि त्याच्या रेळ खराब झाल्या की ते आम्ही अशा पिकामध्ये अडकवायचं आणि ते हल्ले की त्याच्या आवाजानं पक्षी वगैरे उडून जायचे आणि तेवढं शेतातल्या पिकांचं जे होणारं नुकसान होतं तर टाळता येत होतं. बघू शकता मंडळी, लांबपर्यंत अशा या फिती बांधलेल्या आहेत, हलतेल्या दिसतात बघा. ह्यावर्षी पिकं एकदम जोमात आहेत. आता पंधरा दिवस काय पाऊस नव्हता, पण काल पाऊस इथं चांगलाच झाला, एक दीड दोन तास जोराचा पाऊस झाला आहे, त्यामुळे भातालाही पाणी आवश्यकच होतं. हे बघा आमचं भात, हे बघा अशा पद्धतीने या फिती बांधल्या. आता कसं झळकतंय बघा एकदम. हे फक्त पीक वाचवण्यासाठी आहे मित्रांनो. ही आमची भात शेती पाहू शकताय. जाता आता मी तुम्हाला दाखवतो. भाताची पिकं आता कमरेच्या वर आली आहेत. पिकं अतिशय उत्तम स्थितीत आहे. हे बघा, ही पूर्वी या ठिकाणी विहीर होती, आता मुजली या, आणि परवा पाऊस लागल्यामुळे असं पाणी जोरात व्हायला लागले. तर मंडळी पाहू शकताय, मी आता दुसऱ्या शेतात आलोय आणि या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीनं साळिंदरानं भुईमुगा शेंगा पुसकुटून टाकल्यात. हे बघा, या ठिकाणी काय शेंगा राखल्यात, काय शेंगा खाल्यात. तिथं सुद्धा जाळ्या पाक खाऊन टाकल्या. हे बघा, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं कुठल्या ना कुठल्या प्रकारे नुकसान होतच असते. हे बघा, ह्यो आरासा खाला इथंपर्यंत एकसारखा ओळच लावते बहुतेक. हे बघा इकडं पण हे बघा, नुसती फोलकाटं ठेवले शिल्लक आणि किरकोळ शेंगा दिसत आहेत. तर यामुळं मंडळी शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान व्हायला लागलंय. मी तुम्हाला शेतकऱ्यांचं नुकसान कशा पद्धतीनं होतंय ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला आहे. साळिंदर हा यामुळे शेतकऱ्यांचा खरोखरच शत्रू ठरत आहे. मंडळी, शेती करणं तेवढं सहज सोपं नाही आणि वाचवणं खूप अवघड असते. शेतकरी त्याच्या मेहनतीनं शेती फुलवतो. हे बघा, बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांनी बुजगाणी लावल्यात, का तर आपलं पीक वाचावं यासाठीच. शेतकरी मेहनत घेतोय पण त्याचं शंभर टक्के फळ काय शेतकऱ्याला मिळत नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ एवढ्यासाठीच की तुम्हाला यातून काहीतरी माहिती मिळावी, तुम्ही यातून काहीतरी काहीतरी मार्ग काढावा. शेतकऱ्यांना असं कुणाचं नुकसान होत असलं तर ते त्यांना टाळता यावं, यातून काहीतरी त्यांनी मार्ग काढावा, यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असला तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा मंडळी, हे आता मी दुसऱ्या वावरात आता खाली उतरलोय. तर मंडळी, मी आणखी एका तिसऱ्या शेतामध्ये आलोय. तुम्हाला हे पटावं समजावं यासाठी मी हा व्हिडिओ थोडा लांबवत आहे. हे बघा, जाळ्या आता या ठिकाणी काळ्या होऊन पडल्या आता. आणि इथं या शेतात सुद्धा या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान केलंय. हे बघा, जाळ्या अशा विस्कटून टाकल्या आता सगळ्या. या शेतकऱ्यांनी मला स्वतःहून सांगितलं की बाबा असं असं झालंय आणि याचा व्हिडिओ एक करा आणि लोकांच्यापर्यंत माहिती पोचवा. हे बघा, जाळ्या पाक खालनं पूर्णपणे उपसून काढल्या आता. तर मंडळी, हा पूर्ण वापाच्या वापा आधीमध्ये या साळिंदर प्राण्याने हा उचकटून टाकलाय. हे बघा, हे बघा, बघू शकताय, माणूस जसा ज्या पद्धतीनं जाळ्या उपडून टाकतोय तशा पद्धतीनं जाळ्या उपडून पडल्या आता. आणि हे कुणी काय एका शेतकऱ्यानं किंवा माणसानं केलेलं नाही, तर हे साळिंदर या प्राण्यानं केलं असं हे म्हणणं आहे या शेतकऱ्यांचं. तुम्ही बघू शकताय, जागोजागी जाळ्या उपडलेल्या दिसते आहेत तेव्हा. त्यामुळं ह्यो आता आरा असापर्यंत पार पुढेपर्यंत आहे. असं या आऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी साळिंदरानं नु केलंय नुकसान हे.
तर या नुकसानीला काय आळा घालणं खूप अवघड आहे. साळींदर कधी रात्रीची येतात आणि त्यांना हुसकावणंसुद्धा अवघड असतंय आणि त्यांची वेळ टायमिंग माहीत नसते मंडळी. त्यामुळं त्यांना रोखायचं कसं हा शेतकऱ्यांच्या पुढं मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केला आहे. तुमच्यापर्यंत ही माहिती किंवा ही बातमी जी आहे ती तुमच्यापर्यंत पोचावी आणि यात काहीतरी तुम्ही मार्ग काढावा. तुम्हाला काय माहिती असेल तर याबद्दल तुम्ही माहिती आम्हाला नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवत राहीन किंवा असे नवीन नवीन व्हिडिओपर्यंत व्हिडिओ जे आहेत तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दादा, पुन्हा ते परत एकदा तुम्हाला विनंती आहे की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, व्हिडिओ करता करता आता मला घाम आला आहे, घाम सुटला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी, तुम्ही मला सांगू शकताय की हे खरोखरच साळींदर या प्राण्यानं नुकसान केलं आहे का आणि का अन्य कोणत्या प्राण्याने? पण इथल्या शेतकऱ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हे सगळं नुकसान केलं आहे ते केवळ साळिंदरानं केलं आहे आणि सगळ्या जाळ्या खाऊन फस्त केल्यात, अगदी माणसासारख्या शेंगा खाल्ल्यात. आणि हे दुसऱ्या कुठल्या प्राण्याला असं जमत नाही. गवरेडं वगैरे असतात किंवा आपलं रानडुकरं असतात, ती जाळ्या पूर्ण उपडून टाकतात, काही शिल्लक शेव ठेवत नाहीत. तसं या ठिकाणी काय झालेलं नाही. उंदीर खायला लागला तर तेवढंच खातोय किंवा तो असं बीळ तयार करतोय आणि त्याच्या आसपासच्या शेंगा खातोय. पण हे अख्खे वावारच्या वावार खाल्लंय. नेमका काय प्रकार असेल ते मित्रांनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.